आपण सध्या कलुगा प्रदेशात आहोत, ओसोर्गिनो गावाजवळ. आपल्या समोर पवित्र माता मरियाच्या संरक्षणाची चर्च, ज्यात रंजक वैशिष्ट्य आहे, ते आपण पाहणार आहोत किंवा खरं ऐकणार आहोत. मंदिराची इमारत गोलाकार आहे. हे क्वचितच आढळतं. मंदिरे चौकोनी असतात, पण हे मंदिर गोल आहे. चला आत जाऊया. तुम्ही आधीच जाणवताय का? मी बोलतोय आणि इथे किती जबरदस्त प्रतिध्वनी आहे, किती ती तीव्र आहे. म्हणजे अगदी फक्त चाललं तरी. मातीच्या जमिनीवर. हे टाईल्स नाही, ही फक्त वाळू आहे. इथे माती टाकलेली आहे. पण तरीही आवाज किती प्रमाणात परावर्तित होतो. इथली ध्वनिशास्त्र अगदी अप्रतिम आहे. या छिद्रांमुळे, वेदी नसल्यामुळे, काच नसल्यामुळे. हो, ज्यातून आवाज जातो, ही मोठी फट असूनही, तरीही इथली ध्वनिशास्त्र उत्कृष्ट आहे. इथे अगदी कुजबुजली तरी चालणार नाही, सगळं ऐकू येईल. हे मुद्दाम असं केलं आहे आणि हेच चर्चच्या कार्यपद्धतीपैकी एक आहे, म्हणजे इथे खास ध्वनी प्रतिध्वनी व्हावा. बांधकामकार आणि वास्तुविशारदाने हे इमारत बांधताना आधीच विचार केला होता की इथे या गोलाकार खोलीत अप्रतिम ध्वनिशास्त्र असेल. म्हणजेच हे विशिष्ट बांधकाम एका ठराविक, अगदी भौतिक उद्देशाने केलेलं आहे. इथे आवाज निर्माण केला जायचा, इथे प्रतिध्वनी निर्माण व्हायचा. हे एक ध्वनी प्रतिध्वनीकारक आहे. वा, अगदी अंगावर शहारे येतात. हा आवाज परावर्तित होतो आणि त्यामुळे मला अगदी आतून हलवून टाकतो आणि असं वाटतं जणू डोक्याच्या मागेही काहीतरी आहे. अगदी अंगावर काटा येतो आतून. आपले पूर्वज पहा, त्यांना ध्वनीचे भौतिकशास्त्र चांगले माहिती होते. त्यांना या ध्वनिलहरींचे भौतिकशास्त्रही उत्तम माहिती होते आणि त्यांनी अशी बांधकामे केली होती जिथे या लहरी अनेक पटीने वाढवल्या जात. धडा, इथे अगदी साधं टाळी वाजवली तरी वा. आणि यावरून हे सिद्ध होतं की ते काही फारसे भयंकर, मूर्ख, कमी समजणारे किंवा अंधारात राहणारे नव्हते. हो, की फक्त देवाची भीती बाळगून त्यांनी आयकॉनसह चर्च बांधल्या. नाही, ते हे सगळं यासाठी करत होते की एक ध्वनिक अनुनादक तयार करावा, लोकांना इथे बोलवावं आणि इथे त्यांच्यासोबत काहीतरी घडायचं.